नमस्कार मंडळी, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मेथी बाजारात मिळत असते. तर सीझन आहे तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीची मेथीची भाजी नक्की बनवून खायली पाहिजे. तर आज मी अशी मेथीची भाजीची पद्धत दाखवणार आहे जी तुम्ही याआधी कधी बनवली नसेल आणि ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, एवढी चविष्ट लागते. तर त्यासाठी इथे मेथी छान स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. नंतर आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे, भरपूर लसूण पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, थोडंसं पाणी घालून जाडसर वाटून घ्यायचं. जास्त बारीक पेस्ट बनवायची नाही. नंतर साईडला गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं नंतर 1 चमचा जिरे, ठेचलेला लसूण घालायचा आहे. नंतर बारीक कट केलेली मेथी परतवून घ्यायची आहे. सुरुवातीला लसूण छान भाजून घ्यायचा आहे. नंतर मेथी 2-3 मिनिटे छान परतवून घ्यायची आहे. तर आज आपण मेथीची एकदम लपथपीत पातळ अशी भाजी बनवतोय. खायला खूप टेस्टी लागते आणि भाकरीसोबत तर एकदम चविष्ट लागते. नंतर बनवलेली पेस्ट घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 5 मिनिटे भाजी छान शिजवून घ्यायची आहे. जास्त पातळ ठेवायची नाही, थोडीशी सरबरीत अशी आपल्याला ही भाजी बनवायची आहे. शेवटी याच्यात मीठ घातलं आहे. तर एकदा या पद्धतीने मेथीची भाजी नक्की बनवून खा. डिलिव्हरीनंतर बाळंतिणीसाठी अशीच भाजी बनवली जाते, फक्त याच्यात हिरवी मिरची घालत नाही. खूप पौष्टिक आणि खायला तेवढी टेस्टीला आहे. एकदा नक्की अशा पद्धतीची मेथीची भाजी बनवून पहा. तर इथे भाजी आपली शिजली आहे. गॅस मी बंद केला आहे. प्लेटमध्ये काढून घेते आणि बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीची भाजी बनवायची आहे. गरम गरम भाकरीसोबत ही खायला खूप छान लागते. तुम्ही कधी अशी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.